सियाट इंडियन सुपरक्रॉस रेसिंग लीग म्हणजेच आय एस आर एल भारतातील पटलांवर एक क्रांतिकारी अशी झेप घेत आपल्या उद्घाटनीय हंगामाद्वारे इतिहास रचण्यासाठी सुसज्ज आहे भारतीय मोटरस्पोर्ट्सच्या विश्वात एका नवयुगाची सुरुवात करणारी ही बहुप्रतीक्षित स्पर्धा पुण्यातील श्री शिवछत्रप्ती क्रीडा संकुल बालेवाडी येथे होणार आहे हा कार्यक्रम म्हणजे या हंगामातील केवळ एक पहिली स्पर्धा नाही तर हा एक ऐतिहासिक क्षण आहे कारण जगात पहिल्यांदाच फ्रेंचायसीवर आधारित होणारी जागतिक स्तरावरील सुपरक्रॉस स्पर्धा भारत आयोजित करत आहे अद्भूतपूर्व अशी ही क्रीडा लीग वेग कौशल्य आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा यांचे रोमांचकारी प्रदर्शन करत पुण्यातील या उद्घाटनीय समारंभाची सुरुवात करतील अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयएसआरएल आपल्या पहिल्या स्पर्धेच्या माध्यमातून जगभरातील प्रसिद्ध सुपरक्रॉस दिग्गजांना एकत्र आणत आहे उद्घाटनीय स्पर्धेमध्ये अठ्ठेचाळीस स्पर्धक असतील ज्यामधील जवळपास ऐंशी टक्के स्पर्धक हे आंतरराष्ट्रीय स्तरावरील आहेत दिल्ली अहमदाबाद आणि पुणे या तीन प्रतिष्ठित शहरांमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी आये सारेल सज्ज आहे आणि केवळ हृदयाचा ठोका चुकविणारे सुपरक्रॉस नाही तर प्रसिद्ध तारे व तारकांचे संगीत कार्यक्रम देखील यावेळी पाहायला मिळेल जो एक अतुलनीय असा मनोरंजनाचा अनुभव असेल पहिली मे रेस वर्ल्ड हमारा पहला रेस चालू होएगा पूना से आ, सेकेंड राउंड जाएगा अहमदाबाद एंड द थर्ड विल बी इन डेली पूना में रेस होने वाला है बालेवाड़ी स्टेडियम में जिसमें संडे को फाइव थर्टी ऑनवर्ज रेस होएगा आ, जिसको भी टिकट वगैरह कुछ भी चाहिए रेड्स ऑल अवेलेबल ऑन बुक बाई शो ऑनलाइन सो so, ये इवेंट शिव छत्रपति स्टेडियम में होने वाला है ऑन ट्वेंटी एट जनवरी राइडर्स पूरे वर्ल्ड में से आने वाले हैं स्टार्टिंग फ्रॉम अमेरिका यूरोप स्विट्जरलैंड थाईलैंड श्रीलंकन अँड डिफरंट द वर्ल्ड ऑल्सो देर आर सिक्स फ्रँचायझी टीम्स जो uh, इसमें पहले सीजन में पार्टिसिपेट करेंगे बरोबर इंडियन सुपरक्रॉस रेसिंग लीग हा सुपर रेसिंग इव्हेंट आहे uh, इट इज ह्याचा आपल्याला uh, सरकार मान्यता आहे ॲज अ uh, स्पोर्ट सो so, हा खेळ भरपूर वर्ष भारतात होत आलेला आहे पण ह्याला एक वेगळा मार्ग दाखवण्याची कोशिश करतोय आम्ही की ज्यांनी आपल्या रायडर्स आणि आंतरराष्ट्रीय रायडर्सला आपण वेलकम करू शकतो सो so, शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स uh, क्रीडा संकुल जी आहे माळुंगे बालेवाडी तिथे आपण ही स्पर्धा आयोजित करतोय अठ्ठावीस तारखेला जो संडे आहे uh, पहिल्याच वेळेस इंडियामध्ये ह्या लेवलची स्पर्धा आयोजित केली जाते जिथे दे। आंतरराष्ट्रीय पार्टिसिपेंट पार्टिसिपेट करतील त्यात आपले टॉप भारतातले सगळे नॅशनल लेवलचे रायडर्स येतील so, सो सुपर क्रॉस हा स्पोर्ट आहे डर्ट बाईक रेसिंगचा कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट आहे लायसन्स सँक्शन स्पोर्ट आहे फेडरेशनची मान्यता आहे ह्याला आणि हे कंट्रोल मध्ये होतं सो जर कोणाला जर त्याच्यात जास्ती माहिती हवी असेल तर सिंपली तुम्हाला भरपूर बाईक्स जम्प्स घेताना टेक्निकल कोर्सवर ट्रॅकवर जाताना आणि एकामेकांची रेस करताना दिसते